जालना नांदेड समृद्धी महामार्गामध्ये जमिनी गेलेल्या शेतकऱ्यांनी जालना येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर भीक मांगो आंदोलन केलंय. शासनातर्फे जमिनीस कमी मोबदला दिला जात असल्याने जालना येथील शेतकरी आक्रमक झाले. जालना नांदेड समृद्धी महामार्गाच्या रस्त्यात अनेक शेतकऱ्यांच्या लाख मोलाच्या जमिनी गेल्या आहेत, मात्र शासनातर्फे शेतकऱ्यांच्या जमिनींना कमी मोबदला दिला जात आहे. सकाळपासून चमडा बाजार NIA आणि ATS या पथकाकडून अतिशय गुप्तपणे तपास कारवाई केली जात असल्याची माहिती समोर आली आहे. देशविरोधी कारवाईत चमडा बाजार भागातील एकाचा सहभाग असल्याच्या माहितीवरून NIAच्या पथकाकडून आता तपास करण्यात येतोय. नदीम सौदागर असे ताब्यात घेतलेल्या व्यक्तीचे नाव आहे.
साल सन 2021ला जालना नांदेड समृद्धी महामार्गाची कोरोना महामारीची बिमारी असताना अधिसूचना निघाली आणि या सर्व शेतकऱ्यांसाठी काळा दिवस हा त्या ठिकाणी उजाडला असा आम्हाला शेतकऱ्याला आता भावना झालेली आहे. कारण आमच्या या जमिनी या लाख मोलाच्या असताना 30 ते 40 लाख रुपये एकरी आज बाजारभाव असताना आम्हाला कवडीमोल दराने नोटिसा या शासनातर्फे आलेल्या आहे. आम्ही सर्व ठिकाणी पाठपुरावा केला, नेत्याकडे गेलो, मंत्र्यापर्यंत गेलो, मुख्यमंत्री यांनासुद्धा निवेदन दिले, परंतु कोणची दखल आमची या ठिकाणी घेतलेली नाही आणि आम्हाला कमी बाजारभाव दिल्यामुळे या ठिकाणी आम्ही हे आज रोजी भीकमागो आंदोलन या ठिकाणी ठेवलं आहे. या ठिकाणी आमच्या मागण्या अशा आहे की जे जालन्याच्या आजूबाजूचे गाव असतील 10 किलोमीटरच्या आतले, त्या सर्व गावांना सरसकट येलो झोनप्रमाणे दर द्यावा. तसेच ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये विहीर, बोरवेल किंवा इतर पाण्याची सुविधा असेल त्यांना बागायती जमिनीचा मावेजा या ठिकाणी द्यावा. या ठिकाणी आम्हाला जे साल सन 2019पासून रेडी रेकनरचे 10% दर नियमाप्रमाणे वाढवले नाही, तीसुद्धा वाढ ही शेतकऱ्यांना द्यावी व इतरही आमच्या मागण्या या ठिकाणी आहेत, त्या मागण्या मंजूर करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आंदोलन करीत आहे.